आल्यापासून कीर कीर कीर, तोंड म्हणून बंद नाही, एक मिनिट म्हणून तोंड बंद नाही.
आणि तुझं आहे का दादा?
मग
करना क्या चाहते हो? कौन सा हेअरकट करना चाहते हो? सेटवर सगळ्यांना कुणाला पण म्हणतोय सॉंग आहे, भोंड आहे, अजून काय काय रे दादा शिव्या देतोय कोणा, खंगरे खंगऱ्या खुंगऱ्या काही म्हणतोय कोणा.
खंगरे ए खंगरे.
आणि आमचं हे सॉन्ग येईल लवकर. गपरे भोंड्या. पंकज भाऊ thank you. जेवढं काही सहकार्य तुम्ही मला केलं असाल, माझी टिंगल टवाळी केली असेल तुम्ही, तरी मी तुम्हाला माफ करते.
Can't you hear me now?
Hello everyone, good morning. सकाळचे साडेपाच वाजलेत आणि मी रेडी झाली आहे. पाच वाजताच उठली आहे. रात्री झोपलो एक वाजता आणि पाच वाजता उठले कारण कॉल टाईम आहे आमचा साडेसहाचा. बट आता काय माहिती साडेपाच सहा वाजत आलेत अजून. आणि आता उठलेला नाही आहे अजून तिकडे. मी आणि विदुला उठले. विदुलाने माझा मस्त मेकअप केला आहे, अजून चालू आहे तरी साडी वगैरे वेअर करायची. सो आज शूट डे आहे आणि अफाट झोप आली मला, असं वाटते झोपून जावं. पण अजून संध्याताई आली नाही आहे. चहा प्यायची इच्छा झाली आहे खूप आमच्या दोघींना पण, पोटातून आवाज येतो असा, भूक पण लागल्यासारखं झालं आहे सकाळी सकाळी. सो बघू थोड्या वेळात तर खाऊच आम्ही. बट आता होतं रेडी. ती गेली त्या लोकांना उठवायला. कसे वाटतात माझे लाँग हेअर्स? फायनली मी रेडी झाले आणि हा पारूस आता आलाय आंघोळ करून. आंघोळ पण नाही केली, खोटं खोटं म्हणलंय आंघोळीला चाललो, हातपाय तोड धुतले आणि आता अनेसा मेकअप होणार आहे.
हातपाय तोड, हातपाय तोड.
मी रेडी झाली मस्तपैकी साडी.
आणि तुम्ही मेकअप झाल्यानंतर मी पण दिसतो, तुम्ही सांगा कोण भारी दिसते.
दोघं पण आपण काळेच आहे, छान दिसतोय. थोडा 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 मेकअप केलाय आम्हाला, ते कसं आपल्याला कॅमेरा क्वालिटी द्यावं लागते आणि दिलं बरोबर आहे. हे बघा तिने छान छान बनवले आम्हाला दोघांना. याला नाही अजून, हा असाच गोरा पाणी. कसं बघते कॅमेरा भीन माझा. ते आयफोन वाले कॅमेरा बंद करते ना या डोळ्यांमुळं. आपण बघू अनिकेतचा मेकअप.
हे माझं डोळं बघ कसलं भारी आहे.
हे बघा बटाट्यावानी एक एक डोळा.
डोळे बघ, डोळे बघ.
त्याच्या डोळ्याला कमेंट कराय म्हणते माझे डोळे लय भारी आहेत.
काय गारवे नाहीत का बघ.
गारुळ्याने लेकरू घाबरणे का तुला. वाव, चाप रावलेत की दोन दोन.
आणखी
हे
हे कसं आहे गुलाबाचं पाणी.
हे गुलाब पाणी रे, पिऊ वाटाले बघ जरा.
हो.
प्या मग थोडं. काय
ते पण हे पिण्यावाला नाहीये.
कडू लागलं ना पिल्यावर. चाटून मारू, चाटून बघू जरा.
नको.
पहिल्यांदा करत असशील ना अशा माणसाचा मेकअप.
हे पिण्यावाला हे पिण्यावाला गुलाब पाणी नाहीये.
ते दुधाचा चहा पिल्यावर मला मळमळतेच ग.
मग का सांगायचं ना दादाला.
असू दे म्हणलं. आता ते आणूस तर सगळे उठले.
ते अर्चित भैया उठला का?
डान्सर ना आपला उठला की डान्सर गोळ्या खाऊन झोपलेला रात.
हा.
लय दिवसात ना मेकअप करायला लागलोय मी आज.
मग तू मेकअप करायचा का आधी?
हा शूटच्या वेळी ग असं तो मी लय दिवसात ना शूटला आलोय.
आधी मेकअप करा. अच्छा, मला वाटलं रेग्युलर.
मध्ये मी जरा बाहेरच होतो त्यामुळे.
सेलिब्रिटी माणूस आहे ना तू.
तसं काय नाही आहे.
सेलिब्रिटी आहे, आहे का नाही?
सेलिब्रिटी मेंढर
सेलिब्रिटी, सेलिब्रिटी. आणि काल डान्स करून कसं वाटलं?
भारी वाटलं.
म्हणजे काय?
मी आता तुला खरं खरं सांगू, मी कालचा डान्स विसरलोय सगळा स्टेपा वगैरे.
हम्म.
<laughs>
वेड आहेस का काय?
होय, आता परत मी रिन्यू शूट होणार आहे माझं. प्रॅक्टिस परत घ्यावी लागेल.
नवीन जन्म आहे का?
हां
तू पहिल्यांदा डान्स केलास ना काल एवढा?
करतोय तसं आपण असं शिकून पहिल्यांदा.
शिकवून.
हा
हा, मग काय तुला एक्सपिरियन्स वाटला?
मस्त. तुला कसं वाटलं माझा डान्स? तू बघाल तीस माझी प्रॅक्टिस वगैरे.
चांगला, छान छान छान.
तोंडावर तोंडावर नावजू नकोस.
नाही बाबा, हे बघ कॅमेऱ्यात सांगू का, अनिकेत छान डान्स करतो, म्हणजे शिकतोय तो अजून. नवीन नवीन माणूस शिकतं तर कुठेतरी चुकतंच. बट त्यांनी काल खूप छान प्रयत्न केला डान्स शिकायचा. अर्चित भाऊ होता, सॅमदादा होता, सगळे हसत होतो. आणि मी त्या कॅरेक्टरमध्ये ते कॅरेक्टरच्या फिलिंग राहिल्या बाजूला, याला बघून मला हसायलाच येते नुसतं. होय अनिकेत, तो एवढा कॉमेडी माणूस आहे, सगळेच हसतायत त्याला बघून.
होय,
मीच काय, इथं लोक मला बघून हसतात आणि मी याला बघून हसते.
तुला पण हसवणार कोणतरी पाहिजे की का?
ते तर आहेच ना रे.
हो,
काय लिपस्टिक चाटायची काय ती लावलेली तोंडाला?
लिप बाम आहे का ते?
मग कसं काय तिला म्हणला चाटू का लिप बाम?
भारी वाटायला ते जरा.
कायच करा बाबा या माणसाला.
अहो सगळं करून आता का पाणी मारलाय?
फिक्सर आहे तो.
पाणी नाही रे, फिक्स रे.
झोप यायल्या. हे भारी वाटायला आज.
झोप झाली नसेल.
सांगितलं की मी हिला म्हटलं की कीर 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 झोपू दिली नसेल पाप या पोरगीला.
किती असते पण झोपून दिली नसेल.
बघितलं का ह्याला कोणी किरकिर केली रे भोंड्या तुझ्या माग?
आमच्या नाव हिच्या ग पाप, ते आले थकून रात्री, तिला झोपू दिली नाही.
आम्ही दोघे ए नाही, आम्ही दोघे गपचूप झोपलो होतो आहे ना ग.
ही म्हणते आम्ही गप्पा मारत बसलेलो.
थोडा वेळ गप्पा मारल्या आणि नंतर झोपून घेतलं.
थोड्या वेळ गप्पा म्हणजे आम्ही कामाचं बोलत होतो, बिनकाम
जरी थोड्या वेळ ज्या गप्पा मारल्या त्या सगळं हिनं बोलले असणार.
नाही नाही
तुला नुसता हा ऊच म्हणायला लागला.
नाही नाही.
नाही रे, ती मला बोलली.
<laughs> नाही नाही.
हसायला.
असं नव्हतं, आम्ही कामाचं बोलत होतो, तुझ्यावानी बिनकामावर नव्हतं करत. भोंडा मारी गपतो का?
मी पण झोपलो, मला एक वाजलं झोपायला, एक दोन वाजले.
हे बघा फॅनची हवा. आणि तुला घे की असला एक फॅन.
मी मेकअप फॅन आणि टेबल फॅन पे जाऊन बसणार घरात, नाहीतर सात आठ जणांना फुकायला होणार तोंडावर, फुका फुका. हे तुमचं असं सेटअपमध्येच मिळत असेल ना सगळं?
घ्यावं लागतंय.
मिळत असं म्हणजे घ्यावं लागतं ना, फुकट काहीच भेटत नाही मिळत.
हां, पूर्ण सेट, पूर्ण असं सेटमध्येच असेल ना. पण
नाही, सगळे वेगवेगळ्या वस्तू घेतली ती हळू हळू करत करत. असं एकत्र नाही.
मेकअपचं एक लेख काय आले आहे ना, पण भारी नाही वाटत.
काय वाटतंय? सॉरी, ओलं नाही ना वाटत आहे?
आता चेहऱ्यावरती ना हात फिरवलं चालते का नाही?
हे
हं? नाही, हात नका लावू चेहऱ्याला जास्ती.
चेहऱ्यावर हात फिरवलं
केस फक्त विंचून घ्या. तुम्हाला ब्रश देऊ का?
नाही नाही, झालं की,
जंगल महाराज, जंगली महाराज पे आओ ना महाराज,
झालं की.
जंगली रमी पे आओ ना महाराज.
हे कसला दिसायला रे अँटिक. हे भारी वाटायले, रोज असं करून फिरायला लागणार आहे मला एकदा.
तेच म्हणलं जंगली रमी पे आओ ना महाराज दिसायला लागले.
कसा दिसायला आता? फ्रंट कॅमेरा लाव आणि बघ दोन
तुम्हाला एक मिनिट, फक्त मला
छान दिसतंय.
मिनिट.
लाईटमध्ये बघू दे.
हे बघा, फायनली या भूताचा मेकअप झालेला आहे. कसा दिसतोय आणि कमेंटमध्ये नक्की सांगा.
हे भारी वाटायला काय. हे केसाच सावली पडल्या का कपाळावर, ते कपाळ काळा दिसायला.
जंगली एवढं मोठं जंगल झाले डोक्याचं तुझ्या.
येताना कापून आलोय मग.
हा का? सो आता आम्ही थोड्या वेळातच निघतोय.
हे चार्जिंग वरच आहे,
याला नुसतं त्या फॅनचं येड लागलं. आम्ही थोड्या वेळातच शूटसाठी निघतोय.
भारी वाटतंय.
अजून थोडंसं बाकी बँगल्स वगैरे आणि थोडं आवरतायत सगळे. अर्चित भाई आमचा कोरिओग्राफर वगैरे सगळी टीम रेडी होते. सो थोड्या वेळातच आम्ही न- लवकर निघून इथून निघून लोकेशनला पोहोचू. सो कंटिन्यू आमच्यासोबत असंच राहा, एन्जॉय करा खूप सारा. Thank you.
पण ते दादाला आहे ना इथे
सो फायनली आवरले आणि आम्ही शूटसाठी निघालोय. खूप सारा एन्जॉय करणार आहे आम्ही शूटमध्ये आणि छान छान मेकअप केलाय अनिकेतने. आशीष भाई क्या बोल रहे हो?
दोघं बसले
ये हमारा डांस कोरियोग्राफर है और बहुत अच्छे डांसर है. और यहाँ पे आने के बाद हम लोग एक दूसरे को जानते नहीं थे, आम्ही ओळखत नव्हतो एकमेकांना. पण जेव्हा ओळख काढली तर आम्ही जुने दुश्मन निघालो. <laughs> म्हणजे हा प- पुण्यामध्येच असतो तो पण, म्हणजे मी प्रॉपर पुण्याचे, तुम्हाला चांगलं माहिती आहे. पण आम्ही आधीपासून डान्स फील्ड मध्ये आहे, पण अं, कसं एवढं काही अं, लक्षात आलं नाही.
त्यांना कामी येईल एक वस्तू सापडली.
पण इकडे आल्यानंतर आम्ही जेव्हा बोललो तेव्हा आमची सगळी ओळख निघाली जुनी.
मग अशी पडली रे,
सो आम्ही चांगले फ्रेंड्स झालो इकडे आले.
काय ठोकला का कुणाला?
खूप अं, छान असा डान्सर आहे तो.
ठोकलं कुणाला?
आमची कोरिओग्राफी पण त्यांनीच केली आहे. अच्छा, संध्याताईकडून माझ्या सगळ्या फॅन्सला हाय, कसे आहात तुम्ही लोक?
मगाशी ठोक.
<laughs> अनिकेत काय बोलशील
चहा झाला?
तो आणि तिथे ना मागचा
ना? जेवण झालं? जेवण
आणि प्रणित
मोकळं बस, मोकळं बस.
झालं तुमचं?
ना, जेवायचंय. बिन पोटाचाच हिंडायलो गावभर.
मागाशी मी ओढला तसा, पण बरं झालं हँड
चाललोय शूट साठी आम्ही आता. तुम्ही आमचा व्लॉग बघा शेवटपर्यंत. आम्ही किती एन्जॉय करू, काय काय करू, कसं शूट होईल, अनिकेतचा डान्स कसा असेल, मी किती हसेल हे पण बघा. विजूला किती वेळा येईल मेकअप घेऊन आमच्याकडे. थोडा टचअप करायचा आहे, थोडा इकडे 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 इकडे. सो खूप सारा एन्जॉय होणार आहे आणि याची भरपूर मोठी टीम आहे आमची.
हा, काय झालंय ह्याला कळलं नाही.
सो भेटूयात आपण आता तिकडे लोकेशन.
मी ओढणार होतो, मी वाढणार होतो.
हे बघा, आमचं शूट चालू आहे आणि अख्खा गाव गोळा झालाय. अजून पहिलं पण सीन नाही लागला तोपर्यंत सगळं गर्दी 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 झाली सगळ्यांची.
दुपारी उन्हाच्या भरात फुले देवाला वाहिले सपनात पाहिले दुपारी उन्हाच्या भरात. माझी जानुडी दिलात फिल्लुडी उरात गाजवली दिवसाच वरात. माझी जानुडी दिलात फिल्लुडी उरात गाजवली दिवसाच वरात.
हा रेडी घ्यायचा ते घ्यायचा का? रेडी चला गणपती बाप्पा.
मोरया.
चला साऊंड चला रोल आहे.
फुले देवाला वाहिले सपनात पाहिले
हो, पूर्ण करता घ्यायचा. चला चला, मागं मारा, थोडं मागं.
फुले देवाला वाहिले सपनात पाहिले दुपारी उन्हाच्या भरात.
थोडं थोडं मागे सरका, तुम्ही थोडं मागे सरका.
ओके.
पहिले तिकडे तिकडे फेस त्या साईडला तोंड बोल करो. ए डान्सर हल नका.
शूट आमचं चालूच आहे आणि हे माझं पहिलं असं सॉन्ग आहे ज्याच्यामध्ये मी पूर्ण सॉन्गमध्ये फक्त साडी वेअर केल्यात वेगवेगळ्या आणि त्याच्यावरतीच डान्स केलाय. आणि
अंडाकडी, अंडाकडी, अंडाकडी.
काय काय सांगायला?
नाही, तेच मी त्यांना सांगितलं. मी फर्स्ट टाइम सॉन्ग करते, तर- म्हणजे फर्स्ट टाइम नाही सॉन्ग करत, प्रत्येक सॉन्ग मध्ये मी ह्यावेळेस प्रत्येक ह्याच्यामध्ये मी साडीच वेअर केली की साडीवरतीच मी डान्स केलाय. आणि आन्या डान्स नव्हता करत, पण आन्या चांगला चांगला म्हणजे चांगला पार्टनर भेटलाय की बाबा खरंच तो नॉन डान्सर आहे, बट he is best. मस्त परफॉर्म करते, मला पण एनर्जी येते करायला मस्त.
Thank you so much.
हो का? आई बच ठीक आहे, दोन मिनिटं. आई बच लोकांना चांग आपलं गाणी भगवान म्हणून.
हो, आमचं गाणं येणार आहे बघा, पण हे हा व्लॉग गाणं पडल्यानंतर येणार आहे तेही सांग.
हम्म, नाही नाही, आता नाही, डायरेक्ट चार पाच दिवसांनी टाकेल, पण टाकेल की आमचा लवकरच सॉन्ग येतोय.
आता टाकणार आहेस तू? हा,
खूप सुंदर असं सॉन्ग केलंय आम्ही.
आलेला आहेच म्हटलं तरी चालेल, कारण माझ्या मते आल्यातच जमाय.
हो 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 हो, आल्यात जमा आहे आणि खूप इंटरेस्टिंग आणि मजा येणार आहे खूप. आणि तुम्ही खूप सारा
आणि नाशिकचे बारके पोरं सुद्धा काय दमवत नाहीत, काय नाही, चांगले आहेत.
काही नाही, सगळे नाशिकचे बारके बारके आशिक आहेत.
गॉड चांगले आहेत, चांगले.
हो, आण्याचे फॅन आहेत सगळे.
दादांना दाखवा.
पंकज भाऊ एक नंबर माणूस, सकाळपासून आमच्या सोबत आम्हाला घ्यायला आले आणि प्रत्येक गोष्टीमध्ये सहकार्य आहे.
सरकारी एक नंबर.
हे बघा, सो आता आम्ही जाते नेक्स्ट कॉस्ट्युम साठी जायचं बहुतेक आपल्याला. सो भेटूया थोड्या वेळात.
गाण्याची मी करतो माझ्या मानाची चौकीत रथ चक्र माझ्या भाज्याची. हो साहेब टमाटा.
ए टमाटा आणि पुढं बघ, संपाटाच्या नादात होईन टमाटा पुढं पडला तर. हे बघा, आज पार्किंगची नाही तर आज कुलीची काम आहेत. आन्या, आन्या काय करायलास?
आधा तेरा आधा मेरा
मी नाही, मी नाही, तू एकटाच जा. आ हा पुरा तेरा.
पूरा मेरा. रूमला जाऊ आपण.
Wow, chicken roll. Second day of shoot. आज शूटचा दुसरा दिवस आहे आणि अंड्या अंड्या मला खूप वैतागलेला आहे.
सुप्रभात सर्वांना. कीर आल्यापासून कीर कीर कीर, तोंड म्हणून बंद नाही, एक मिनिट म्हणून तोंड बंद नाही.
आणि तुझं आहे का काय मग?
मग मी शांतच असतो.
सिद्धार्थ भाऊ, ह्याचं तोंड बंद आहे.
हो टाका नव्हती.
काय बोलतो सेटवर सगळ्यांना कुणाला पण म्हणतोय चोंग आहे, भोंड आहे, अजून काय काय रे दादा शिव्या देतोय कोणा, खंगरे खंगऱ्या खुंगऱ्या काही म्हणतोय कुणाला पण.
खंगरे ए खंगरे.
ती बाई हसती बघा आपल्याला बघून ती गाडीवरची.
वाव,
सो ब्युटिफुल.
खूप सुंदर असं शूट चालू आहे आमचं. खूप
एक सेल्फी द्या की मॅडम.
या की हे बघा,
दीदी इकडे बघा की. हे काल फोटोच काढला नाही नाही.
सिद्धू भाऊनी लय मदत केली काल धरून माझी बॅग सांभाळतोय भाऊ, माझा मोबाईल सांभाळतोय.
होय होय, काय करायचं?
हे माणूस तर नुसतं भांडतंय मला,
रोजच भांडणं माझं चालू आहे इथं.
रोजची भांडणं चालू आहेत. काल येता येता कुठं धडकून आलाय दादा, आणि दादा सगळा राग माझ्यावरच काढतोय.
काल या माणसानं आम्हाला मारता मारता मजा मारत्याला वाचलोय.
हा हा
हा, मला ऊसाचा रस आणला नाही, पैसे मागत होता.
आज आज शंभर टक्के आणणार, आज शंभर टक्के आणणार.
हा, आणि बिल मलाच मागणार परत.
नाही, चुकून पण नाही मागणार आणि काय भागून घेणार.
हाय.
हाय, गुड मॉर्निंग संध्या ताई, गुड मॉर्निंग.
गुड.
मॅडमाने आम्हाला खूप सहकार्य केलं आणि संध्या प्रणिकेत प्रोडक्शन साठी आम्ही सॉन्ग करतोय, आम्हाला खूप मस्त वाटतंय.
खूप सहकार्य केलं आणि संध्या प्रणिकेत चॅनेल वरती हा खूप छान.
आणि मॅडम स्वतः प्रोड्यूस वगैरे करतात, पण कधीच त्यांनी असं आम्हाला प्रोड्यूसचा गर्व दाखवलेला नाही.
आणि आमचं सॉन्ग येईल. येस,
आणि भावा तूच रे.
हे फक्त मी व्लॉग मध्ये बोलालोय, कसं आहे तोंडावरती बोलू शकत नाही मी.
असं नाहीये. अगं भया,
अरे हा माझी
लिपस्टिक खाल्ली.
नाही
इज्जत काढतोय हा.
नाही
नाही नाही, खरंच दादा एक मिनिट धर रे.
नाही पण अं, आपल्यासोबत काम केलेलं प्रत्येकाला माहिती आहे आपण अं, कसं वागतो आणि काय.
कसं आहे? होय
तर हा आहे
नाही खरंच टीम, यांची टीम
प्रणिकेत भाऊ या की राव.
गोपी,
खूप छान आहे, मला खूप आवडलं. आणि आपण तर आपला विषय झालाच खरंच की
हा आहे
पैसे दिले वाटत.
म्हणजे यांचे सॉंग्स तर तुम्ही सगळ्यांनी पाहिलेत आणि आमचं हे सॉन्ग येईल लवकर.
याचे वेगळे पैसे भेटले होते का?
गपरे भोंड्या, आपल्या चॅनलचं नाव सांग फक्त.
संध्या प्रणिकेत म्युझिकल.
मला माहित नाही.
आणि अं, खूप चांगली चांगली गाणी आहेतच, अं, आम्हाला सांगायची गरज नाही.
संध्या प्रणिकेत
आणि आता ऐश्वर्या अनिकेत अं, म्हणजे आवडी आणि तुमचा सगळ्यांचा लाडका कार्टून आण्या आपल्याला जॉईन झालेत आणि तुम्ही गाणं ग- बघा आणि एन्जॉय करा.
हो, इंटरेस्टेड सॉन्ग आहे, तारानंतर हिट जाणार आहे गाणं खतरनाक. सो तुम्ही खूप सारं प्रेम द्या त्यांच्या चॅनलला, खूप सपोर्ट करा because खूप मेहनत करतात ते पण. मी दरवेळेस तुम्हाला सांगत असते.
आलीसच कशाला, त्या दिसली असतो.
हा बरं, हाय. हा, ते दोघं खूप मेहनत करतात, प्रत्येकाची प्रत्येकाच्या पाठी खूप काही मेहनत असते, त्या दोघांची खूप सारी मेहनत आहे. तर खूप सारा सपोर्ट करा. इथल्या तिथल्या भोंड्या लोकांना सपोर्ट करण्यापेक्षा चांगल्या लोकांना सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. याला अजिबात फॉलो करू नका, ह्याला ब्लॉक करा.
लयच बोलायला यार.
याला मी बी ब्लॉक करणार आहे, तुम्ही बी ब्लॉक करा. एक नको नको केलंय सगळ्यांना सेटवरती.
अरे नंबर.
काही त्रास देतोय का नाही?
नाही.
नाही, सगळे खोटंच बोलणार आता. आम्ही आम्ही गाणं करतोय ना, हाय का नाही? आम्ही गाणं करतोय, खोटं बोलणार आहे आम्ही सगळ्यांना.
चल की ग,
मेकअप राहिलंय.
चला चला
इथं डान्सर आले. चला तर हिच्या पण चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
अर्चित ह्याच्या बी सबस्क्रायबर करा,
माझं युट्यूबला अजून चॅनलच नाही.
आमचं करा ना प्रमोट.
इंस्टाग्रामला सबस्क्राईब करा.
हा इंस्टाग्रामला
आमचं
ए कधी सांगितले तुझ्या आधी बघ की आता नक्की काय कटिंग करायची मला हेच समजलं नाही.
आमचं करा.
दादांनी पूर्ण टक्कल केलेलं आहे तरी दादा परत कटिंगला गेलेत.
नाही नाही, तुला जागा सोडल्यामुळे
तू जाईल ना, ते दिसणार नाही एवढं.
नाही.
मतलब दादा करना क्या चाहते हो, कौन सा हेअरकट करना चाहते हो?
जुमली तोंड डायरेक्ट
तिच्या हातात हात जेव्हा दिला, थंडी झोंबून गेली मला. मी हातरून घातलं पांघरून.
तरी बी झोपवलं दारात.
चला चला, नाही पडत, नाही पडत.
ए फोटो कुठं गेला?
ए, अरे ए, चला चला, घ्या ना. ए, दे ना साऊंड, साऊंड दे ना शिवा.
शिवा साऊंड दे ना.
फोटो
फोटो मार ना, फोटो मार ना,
अरे घ्या लवकर. ए दादा, ए, अरे आण्याले हलू नको ना भोंडे. हा, हे दोघांनी धरा याला.
सरळ बस.
अरे मी फिरकी नाही रे भैया. अरे भैया, जड आहे ना. हे घे, चल, काय नाही होत. एका टेकसाठी काय नाही.
मला मी बी पसंत होत दिला, तीन तुला बसली गालात हसली, लईच आली ही भरात. तीन तुला बसली गालात हसली, लईच आली ही भरात. जी होती माझ्या मनात तीच आणली घरात, गाजवली दिवसाच वरात. माझी जानुडी दिला.
सो फायनली आमचं शूट डन झालंय आणि ही होती आमची सगळी टीम. हाय सॅम दादा, हा हे येडा भाऊ, यो बी आहे येडा भाऊ नाही, हाय सूरज भाऊ, कामाचा माणूस आहे हा, खूप छान असा
नेक्स्ट म्हणून, बाकी काही नाही.
एक नंबरचा नालायक माणूस आहे. मग ह्यो. चांगलं बोलती बहीण, बहीण चांगलं बोलती, ह्याला चाबरेला त्याला चालत नाही.
माझ्यापेक्षा नालायक
या अर्चित भाई लाजू नको, इकडे चल. एकच नंबर डान्सर आहे ह्यो, छान अच्छा डान्स करते हो आप.
छान.
Thank you. ही आमची मेकअप आर्टिस्ट, thank you. Pankaj भाऊ thank you. जेवढं काही सहकार्य तुम्ही मला केलं असाल, माझी टिंगल टवाळी केली असेल तुम्ही, तरी मी तुम्हाला माफ करते. बस का भाऊ, तुम्ही लय खरंच आधार दिला आम्हाला, छान वाटलं. हाय हाय म्हण, हाय असं कर.
तोंडावर हसती की नाही?
अन्या हे आहे माझा सिद्धू भाऊ, दोन दिवस झालं माझी बॅग घेऊन फिरतोय. सो खूप सुंदर असं आमचं शूट झालंय, सगळं शूट डन झालंय. लवकरच तुमच्यापर्यंत सॉन्ग आमचं लवकर येईल आणि खूप सारा प्रेम करा आम्हाला, खूप सारा सपोर्ट द्या आमच्या सॉन्गला. संध्या परनिके चॅनलवरती सॉन्ग येणार आहे. हो का, ह्याची फोटो.
व्लॉग चालू आहे की?
कोण आलाय तुला?
राक्षस.
नमस्कार मित्रांनो, तुमचं प्रेम आम्हावरती असंच राहू दे.
हॅलो.
धन्यवाद.